नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण आणि दत्तगुरू प्रसन्न होतील, पुण्य लाभही मिळेल. गुरुचरित्राप्रमाणे फळ देणारा अत्यंत प्रभावी ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. त्याचं महात्म्य, महत्त्व आणि मान्यता आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. 10 जुलै 2025 रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्तगुरूंचा आद्य अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. दत्तगुरूंचा कलियुगातील हा अवतार विशेष महत्त्वाचा मानला जातो. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला, तर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अश्विन कृष्ण द्वादशीस अवतार कार्याची सांगता केली. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्राचे सार आलेला अत्यंत पवित्र आणि प्रभावी ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण करणे अतिशय पुण्यफलदायी मानलं गेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात पारायण पद्धतीविषयी माहिती देण्यात आली आहे. याचे यथोचित पालन करून संकल्प करून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण करावे असे सांगितले जाते. दत्त संप्रदाय किंवा दत्त परंपरेतील गुरुचरित्र ग्रंथाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुरुचरित्र पठणाचे नियम जेवढे कठोर तेवढीच त्याची फलश्रुती प्रभावी आहे. गुरुचरित्राप्रमाणे फळ देणारा ग्रंथ म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाकडे पाहिलं जातं. श्रीपाद स्वामींच्या चरित्रातील फार थोडा भाग श्री गुरुचरित्रात आला आहे, पण त्यांचे संपूर्ण चरित्र त्यांचे समकालीन असलेले श्री शंकर भट्ट यांनी सुमारे 700 वर्षापूर्वी संस्कृतमध्ये लिहिले. तेव्हाच त्यांचे तेलुगू भाषांतर झाले होते. पण हा ग्रंथ श्रीपाद स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्यांचे आजोबा श्री बापन्नाचार्युल यांच्या 33व्या पिढीत उदयास आला. त्यानंतर हा ग्रंथ अनेक भाषांमध्ये उपलब्ध झाला. परमपूज्य हरिभाऊ जोशी निटूरकर हे दत्त संप्रदायातील सत्पुरुष आहेत. त्यांनी श्री गुरूंची एका दिव्य अनुभवातून अनुज्ञा मिळाली व त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मराठी भाषेत भाषांतरित केलं. श्रीपाद स्वामींच्या शुभस्पंदनांची दिव्य अनुभूती. दत्तनामस्मरणाने सकल देवतांचे स्मरण केल्याचे फळ मिळते. श्रीपाद प्रभूंना भक्तांची दुःख पाहवत नाहीत, म्हणून त्यांनी या ग्रंथात सांगितले की जो अनन्य भावाने शरण आला व श्री गुरु शरणम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नावाने स्वामींना अंतर्मनाने हाक मारेल त्याचे स्वामी रक्षण करतील.
या ग्रंथातील प्रत्येक अक्षरात श्रीपाद स्वामींचे चैतन्य भरून आहे. तेथून भक्तांना शुभस्पंदनाची प्राप्ती होते. त्यामुळे भक्तांचे प्रारब्ध क्षीण होऊन दिव्य चैतन्याची अनुभूती येते अशी अनेकांची श्रद्धा आहे. कणदा महर्षींच्या कणसिद्धांत सूक्ष्म पुराणांमध्ये परिवर्तन होऊन सृष्टीची निर्मिती, ब्रह्मांड कसे तयार झाले याबाबतचा खगोलशास्त्रीय विचार या ग्रंथात सविस्तर असल्याचे म्हटले जाते. साधकांसाठी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ अमूल्य ठेवा आहे. दत्ततत्वात शिवतत्व कसे सामावले आहे, शिवभक्तांना शिवमहिमा, रुद्राक्ष महिमा तसेच शिवपूजा कशा करावी याचे महत्त्व व अर्थ व फायदे, शनिप्रदोष महात्म्य या ग्रंथात आले आहे. यात शिवमहात्म्य, नवनाथ महात्म्य, दशमहाविद्या याबाबत विस्तृत माहिती आहे. यात शिवमहात्म्य, नवनाथ महात्म्य, दशमहाविद्या याबाबत विस्तृत माहिती आहे. अनेक शक्ती, देवता व शक्तिपीठे यांचेही वर्णन आहे. भगवान दत्तात्रेयांना अत्यंत प्रिय असलेली औदुंबराचे वृक्षाचे महत्त्व तसेच अत्यंत पवित्र सर्व शक्तिसंपन्न असलेल्या गायत्री मंत्रातील प्रत्येक अक्षराचा अर्थ, सामर्थ्य याची माहिती हा ग्रंथ देतो. मुमुक्ष साधकांसाठी हा ग्रंथ अमूल्य ठेवा आहे. सायुज्य, सालोक्य, सामिप्य, स्वारूप्य या मुक्तीची माहिती, साधक व अवतारी पुरुष, सद्गुरू यांच्यातील भेद तसेच साधकांच्या सात अवस्था याचे वर्णन या ग्रंथात असल्याचे सांगितले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ज्ञानाचे परिपूर्ण ग्रंथ. या ग्रंथ वाचनाने सर्वांना आनंदाची, समाधानाची प्राप्ती होते. एवढा हा ज्ञानाने परिपूर्ण असा असूनसुद्धा समजण्यास अजिबात क्लिष्ट वाटत नाही. हा ग्रंथ कोणीही, कोठेही व केव्हाही वाचू शकतो. ह्याच्या वाचनाला स्त्री पुरुष असा भेद नाही. आंतरिक व बाह्य सुचिता पळून या ग्रंथाचे पठण केले तरी चालते. जेथे या ग्रंथाचे पारायण व श्री दत्तात्रेयांचे नामस्मरण होत राहील तेथे हे श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने नेहमी वास्तव्य करतात अशी मान्यता आहे. सिद्धमंगल स्तोत्र तसेच श्री दत्त अनघालक्ष्मी व्रत याबाबतही माहिती आलेली आहे. श्रीपाद स्वामींच्या सर्व लीलांचे अद्भुत वर्णन. पिठापूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मभूमी तर कुरवपूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची कर्मभूमी मानली जाते. आपल्या अवतार कार्यात श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक लीला केल्याचे सांगितले जाते. याच सर्व लीलांचे अद्भुत वर्णन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आढळते. याच सर्व लीलांचे अद्भुत वर्णन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आढळते. श्री शंकर भट्ट यांनी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ काही दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचे तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला.
तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला अशी मान्यता आहे. शंकर भट्टांनी रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून तो त्यांनी प्रभूंना वाचून दाखवला. ऐकण्यास आलेला 5 भक्त ते श्रवण करून धन्य झाले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे आशीर्वचन. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे आशीर्वचन. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. काया वाचा मनाने मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्माजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतात पारायणाची फलश्रुती. एका व्यक्तीच्या जन्मपत्रिकेप्रमाणे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहापासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्तमंडल दीक्षा घेतात. एका मंडलामध्ये श्रद्धाभक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडत असतात. त्यांचे प्रकंपन वेगळ्या 40 दिशांमध्ये प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्य विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडवून स्पंदनात रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात. त्यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जातं. दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा श्रीपाद राजशरण प्रपद्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला जमत नसेल किंवा तुम्ही स्त्री असाल आणि स्त्रियांना गुरुचरित्र पारायण करण्यास वर्ज्य आहे, कारण की काही गोष्टी अशा असतात की त्या स्त्रियांनी वाचू नये, तर आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण नक्कीच करू शकतो आणि दत्तगुरूंची कृपा मिळवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.